नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. आळेफाटा पोलिसांची धडक कारवाई, अवैध ॲल्युमिनियम धातू चोरी प्रकरणी तिघे अटकेत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलिसांनी अवैध ॲल्युमिनियम धातू चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत मोठी कारवाई केली आहे. मुख्यमंत्री सौर कृषी योजना अंतर्गत सुरू असलेल्या कामामध्ये वापरात असलेला महागडा ॲल्युमिनियम कंडक्टर डॉग वायर व बंडल चोरीस गेले होते. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून तब्बल रुपये बावीस लाख चाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. घटना अशी की दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास शंभर ॲल्युमिनियम कंडक्टर डॉग वायर व बंडल किंमत सुमारे पाच लाख रुपये चोरीला गेल्याची तक्रार आटळेवाडी पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या मदतीने तपास सुरू केला. गुन्ह्याचा उलगडा तपासादरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपींना सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपींनी ॲल्युमिनियम वायर चोरी करून ट्रकद्वारे विक्रीसाठी नेल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल ॲल्युमिनियम तार फाईव्ह पॉईंट फोर लाख रुपये किमतीचा, टाटा कंपनीचा छोटा हत्ती गाडी किंमत सात पॉईंट अडुसष्ट लाख रुपये व इतर साहित्य असा एकूण बावीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. कारवाईतील पथक. ही कारवाई पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण संदीपसिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग माननीय तेजस्वी सातपुते, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय भंडारे पाटील यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. या पथकात पोलीस निरीक्षक श्री विश्वास जाधव, पोलीस उपनिरीक्षक विनोद गावकुडे, त्याचबरोबर संदीप माळवे, पोलीस निरीक्षक नवीन सावंत, ओमकार खणे, गणेश गायकवाड, सय्यद जुबेर, प्रशांत तोंडकर तोडकर यांचा समावेश होता. आळेफाटा पोलिसांनी दाखवलेली ही धडक कारवाई स्थानिकांमध्ये कौतुकास्पद ठरत असून यामुळे परिसरातील वारंवार होणाऱ्या धातू चोरीच्या घटनांना मोळा मोठा आळा बसण्याची शक्यता आहे.
फोटो काढ आपल्या ह्याच्यात. फोटो काढ.